तू काय करत होतीस हे?
हे हे आणि हे एका साईडला झोपून झोपून खूप म्हणजे खूपच जास्त दुखतंय. म्हणलं की नाही तुम्हाला व्हिडिओज करत असणार आहे मम्मी. हे बघा, मम्मी खोटं बोलताना पप्पाच पकडू शकतात.
मग
सकाळी सकाळी व्हिडिओ करत बसले दोघं नवरा बायको. नुसता मोबाईल बघता, नाही देणार तुम्हाला आता तुमचा मोबाईल.
अरे, मला उमेदवारी अर्ज भरायचा आहे.
हाय, हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग पहिलं तर सगळ्यांना. आणि आजच्या ब्लॉगची सुरुवात करूयात गाईस. आज आम्ही सगळे उशिरा उठलोय कारण रात्री उशिरा झोपलो म्हणून.
मग ड्युटी होती रात्रीची.
<laughs> आम्ही रात्रपाळीला गेलो होतो.
उशिरा. हो ना, नाही तर काय.
तर चला गाईस, ब्लॉग एंडपर्यंत बघा गाईस, स्किप करू नका अजिबात.
हो, चला की.
बघा आम्ही आजच्या दिवसात काय काय करणार. आता तर मी सगळ्यात पहिला आंघोळ करून रेडी झाले आणि तरी पण मम्मी म्हणणार, आता खाली गेले तरी पण मम्मी म्हणणार, अगं ते केस आवर जरा.
नशीब माझं. आवर की मग जरा केस जरा.
नाही आवरायचे मला.
लिपस्टिक लाव, सिंदूर लाव.
काय यांना असं वाटतं की माझी Pregnancy म्हणजे फॅशनचा जलवा आहे का काय?
आजारी नाही आहेस तू.
हा राहून दे, मला माझं माहिती आहे.
हा, आजारी नाही आहेस.
गाईज, माझे माझे चालताना हात पाय दुखतात आहे, चालवत नाही त्या फरशीवरती. हे हात बघा दिसते सुजलेले आहेत, पण ह्यांना कुणाला नाही कळणार.
हम्म.
असं हात वरती घेतलं तरी दुखतं ते हात.
हम्म.
बघा कंबर दुखायला लागली त्यात.
आजारी असतात का वागू नकोस. ठणठणीत राहा जरा.
अरे बाबा तुला काय ज्याचं जळतं ना गाईज त्यालाच कळतं.
आम्हाला नाही ना जावायचं, पण तू तुझं राहणार ठणठणीत.
अरे नाही राहू शकत सोनू. हे बघ, हा आज तर माझा हा पाय ना, हे दोन पाय आहेत ना ते असे पुढं पण सरकत नाही, ते एवढं दुखतंय एका साईडला झोपून झोपून. कंबर कंबर खूप दुखते गाईज. तुम्हाला बघा, तुम्हाला खोटं वाटेल पण हे तर बघा, हे हे आणि हे एका साईडला झोपून झोपून खूप म्हणजे खूपच जास्त दुखतंय. आणि असं पाय पुढे टाकलं ना तरी पण चमक मारतीये या साईडला, असं या साईडला कमरेच्या. पण त्यांना कुणाला नाही कळणार. पण जाऊ दे, तरी पण थोडंसं आवरू आपण. चला तरी पण आवरू. कोण आपलं दुःख समजणार आहे गाईज? आपलं दुःख आपल्यापाशी. आपण जर कुणाला आपलं दुःख सांगायला गेलो तर ते समोरचा माणूस आपल्याला त्यांचं दुःख सांगतंय, है ना? त्याच्यामुळं आपल्याच दात आपल्याच होठ म्हणून शांत बसायचं. एकदम लाईट पिंकवाली लिपस्टिक लावली. आता जाऊया आपण. तरी गाईज मी केस नाही विंचरलेत, हे बघा असेच बांधलेत. सकाळी सकाळी नाही आवरूश वाटत खरंच. आणि आता मला भूक पण लागली आहे. ड्रायफ्रुट्स नंतर खाणार आहे, पहिलं मला जास्त काहीतरी जास्त क्वांटिटीचं खायचं आहे कारण मला भूक लागली आहे, म्हणून खाली जाऊ लगेच.
असेल.
बाई तर काय चाललंय बघा गाईज. सकाळी सकाळी व्हिडिओ करत बसले दोघं नवरा बायको. <laughs> सोनू मम्मीला तर येडच लागले बाबा.
काय पण दाखवते.
काय
सारे कधीपासून व्हिडिओ करते, वरती आवाज येत होता गाण्याचा, गाण्याचा आवाज येत होता आवाज.
प्लेट नाही माझ्या.
बसतीस उलटी लाईट लाईट तिकडे तू बसती कुठं?
अरे, चष्मा चमकतोय ना मग.
हा, हे दाराच्या चेहऱ्यावर बस ना मग, दाराच्या उजेडावरती.
चष्मा हं?
तरी चष्मा चमकतोय.
नाही चमकत, लाईटीने चष्मा चमकतो.
दाराच्या
आणि चष्मा नाही ना.
दाराच्या उजेडावरती,
अहो इथं बसा, इथं. हाय, हे लाईटी बंद करा, नॅचरल लाईट मध्ये.
दाराच्या उजेडावर बस.
हा आता बसा, पुढे घ्या जरा, पुढे घ्या खुर्ची.
पडदा उघडायचा सगळा नुसता.
धर तू काढ.
कोण काढायला कोण येता वेळ इथं.
पाय सरक होती होती बाजूला.
काय नाही आता मी नाही, मी किचन मध्ये चालले आता स्वतःच्या हाताने.
स्वतःचं काम स्वतः करायचं.
हे काय आणलंय?
कोणते काय आणलंय त्याला 300 रुपये गेले.
अच्छा, वरणाला फोडणी दिली आता.
पाय मधला पडदा ओढ ना.
काय आवाला बघा बघा गाईज कसं व्हिडिओ चालला ते सकाळ सकाळी. आज मला वाटलं वरणाला मम्मीने फोडणी दिली असेल, पण मम्मीने काय फोडणी दिली नाही. पट्टा धुवून गेले होते, आता हे फोडणीचं परत तोडलं, आता परत धुवायला लागेल. गाईज मम्मी आहे ना पप्पाला घेऊन व्हिडिओ करतेय. आता आपण हळूच जाऊ, बघा गपचूप तुम्हाला दाखव. मम्मीचे अजून व्हिडिओ चालले ते करायचे. बघा म्हणलं ना तुम्हाला खाली जाऊन तुम्हाला दाखवते. अजून यांचे व्हिडिओ चालले ते बघा. ही कशाला आरशात पाहू ग,
काढ.
तिकडे बघा पप्पा, तिकडे बघा मम्मीचं काय चाललंय.
माझ्या रूपाची राणी.
मम्मी तुमच्या आवाजाला पप्पा हसायला लागले ते. हा मी कशाला बघ कसा आवाज काढते मम्मी, तुमचा आवाज लय भारी येतोय.
तोंड आला जास्त फक्त तसं.
तोंड हलवायचं असतं पण मम्मी पूर्ण गाणं म्हणते, ऐका ना मग तुम्ही कधी ऐकणार मग? ठेवा ना, काय नुसतं मोबाईल मोबाईल.
मी तुलाच बघतो इथं.
हा मला मी इथं आहे.
वाटाणा किती रुपये? 40 म्हणतोय दादा तो.
30 रुपये.
40 रुपये किलो.
चल वाटाणा आणू आपण.
चला चला की आता वाटाणा घेता घेता व्हिडिओ करायचा आहे का?
वाटाणा बिर्याणी कर. वाटाणा वाटाणा बिर्याणी, वाटाणा बिर्याणी.
हा नको, त्या दिवशीच खाल्ली ना आता वाटाणा भात त्या दिवशी नाही खाल्ला तुम्ही.
का केली नव्हता बरोबर दादा.
अरे देवा, बघ दादू,
नाही ते करत करतच मला भेटली.
मग तू उशीर आल्यावर तेच भेटणार आहे ना रे. लवकर लवकर हाजीर तो हाजीर आहे, लवकर आला तर भेटतंय चांगलं. म्हणलं की नाही तुम्हाला व्हिडिओज करत असणार आहे मम्मी. हे बघा काय
हे असं धरायचं आता.
स्टँड, त्याच्याने तर मम्मीला काहीच नाही ना.
हा
पप्पा म्हणतात मम्मीला स्टँड दे, पण त्याच्याने तर काहीच नाही मम्मीला.
नाही तर उभं राहून ती करल, तू बसती करल.
आणि मोबाईल जर धडकला मम्मीचा तर झालं झालं मग कल्याणच झालं. तर मला मम्मी म्हणली चल वाटाणा घेऊन ये. काय नुसता मोबाईल बघता, नाही देणार तुम्हाला आता तुमचा मोबाईल.
अरे मला उमेदवारी अर्ज भरायचा आहे.
हो उमेदवारी भरताय आज, एक मत बी नाही भेटायचं तुम्हाला, तेवढं आमचं भेटन, माझं, सोनूचं आणि मम्मीचं.
मग बघू ते कोणते किती देते ते. काय लय वेळा, लय वेळा नाही
हा हा मम्मी ते बंद कर ना आवाज.
बंद नाही आता, मोबाईलच बंद करायचा आहे माझा.
मी उभा राहिलो ना, नाही नाही म्हणलं तर 1,500 मतं खायचं माहिती आहे.
कोण तुम्हाला 1,500 मत पडणार?
1,500 मी. हा काय हा?
हाड
अरे मम्मी, अहो बंद करा ना, तुम्हाला काही कळतं का नाही?
अगं हे ना बंदच करायला लागले ना, माझा मोबाईल बंद होत नाही माहिती ना तुला लवकर.
मधलं बटन दाबा ना. अहो मधलं बटन दाबा डायरेक्ट. किती मतं भेटणार तुम्हाला?
1,500.
1,500 मतं. 1,500 नाही, 4-5 भेटतील, ती पण आमचीच असणार तुम्हाला मतं.
नाही, तुमची नाही आवश्यकता मला मताची.
हो होय दादू, पप्पाला 1,500 मतं भेटणार आहे. तोय
अगं तुला माहित नाही, मुकुंद कांबळे नाव कसलं ब्रँडेड आहे, ब्रँडेड, ब्रँड अँड ब्रँड.
ब्रँडेड नाव आहे पप्पाचं.
कांबळे नावातच मत आहे.
कांबळे नावातच मत आहे. कांबळे म्हणलं ना की तिथले जेवढे उमेदवार आले ना सगळे माझ्या होतील.
ऐका ना, पण इथं बघा, ऐका ना, कांबळे नावातच ब्रँड आहे, पण पप्पाला नाही देणार कोण मत, नाही देणार पप्पाला.
अरे बापरे, कांबळे आले. का नाही देणार? अगं तुला माहिती का?
कारण की पप्पा आमच्या बघा असे बघा, असेच असेच झोपलेले असतात, नुसते पडलेले असतात. आणि
अगं तुला माहिती का, कांबळे अख्ख्या एरियामध्ये अप्पर सुपर इंदिरानगर दूधवाले कांबळे विचार, कुठेही विचार, दूधवाले कांबळे.
गेलात दूधचा जमाना गेलात आमचा, आता आमचा दही पनीरचा जमाना आलाय. पहिले दूधचं होतं ना, पण आता दूध बंद केलंय, तरी पण लोक आम्हाला दूधवाले कांबळे ओळखतात अजून. तर चला मम्मी, जेवताय का तुम्ही?
हो हो, थोडस खाते.
मग वाटाणा आणायचं म्हणले ना,
असं हे कर, व्हिडिओ काढ ना, काय तो सांगते, बंद कर.
कसा?
सांगतो तुला, ते बंद कर, बंद कर सांग.
सांगा सांगा ना आता व्हिडिओ मध्ये सांगा की कसं व्हिडिओ करायचा आहे,
नाही बस, मी ते नाही सांगत, मी दुसरं सांगतो मग.
काय करायचं. एडीए पण तुमची पप्पा. मम्मीने पप्पाला सांगितले काम. मम्मी तो चष्मा लावला ना लई चमकतोय. हा आता नाही चमकत. सांगितलं ना खाली बघून बोलायचं म्हणून असं. हा फक्त डोळ्यावरती घ्यायचे. मम्मी लागले जेवायला. गाईज नजर नका लावू, जाऊन द्या. जेवा मम्मी तुम्ही, आम्ही नाही नजर लावत कोण.
ये बाळा जेवायला. मी तिला अशी ओरडत होते डोळ्यांनी की मी बेडवर बसले, मला खाली बसता येत नाही. खाली बसलं तर मला ह्या गुडघ्यांनी उठता येत नाही, त्यामुळे बेडवर किंवा खुर्चीवर जेवायला बसते मी.
ह्याच्यावर तुम्हाला काय बोलायचंय का पप्पा?
काय नाही बोलत, काय नाही बोलत.
हा नाही बोला ना एक शब्द. नाही बोला बोला.
मला म्हातारी झाली म्हणून.
हा बोला की पप्पा.
वयामानाने होतं तसं.
तिकडे बघा ना माझ्याकडे, मग
नाही तुझ्याकडे काय बघायचं?
तुझ्याकडे काय बघायचं?
माझ्याकडे बघा ना.
बरोबर.
काय कसं काय वय मला नाही, मी वय, माझं वय झाले आता.
नाही नाही, 20 वर्षाची हे.
किती वय झालंय माझं?
बड़ा हरामी हो बेटा।
हे बघा, माझं लग्न झाले 15 वर्षात, पोरग झाले 17 वर्षात.
ते बनवते काय लोकांना?
पप्पा माझ्या चुत्या बनवती का लोकांना? मम्मी तुम्हाला पप्पाच पकडू शकतात, तुम्ही खोटं, पण तुम्ही खोटं बोलता नी.
मी होते 15 वर्षाची, पप्पा होते 25 वर्षाचे.
हा
पप्पा तर माझे 10 वर्षाचा फरक.
मम्मी खोटं बोलताना पप्पाच पकडू शकतात.
मग
पप्पा बरोबर एक डायलॉग मारून शांत बसले आपले. पप्पाचा डायलॉग मारून झालाय.
मग तुम्ही विचार करा, हा हे आहेत ना माझ्यापेक्षा 10 वर्षांनी मोठे आहेत.
हा पप्पा.
काय बाने तुझं हे दाखवतो दाखवतो माझा मोबाईल, त्यात तिचं दाखला आहे, दाखल्यावर बघ जन्मतारीख काय आहे.
खोटं बोलता का? म्हणजे तुम्ही पप्पाला काय म्हातारे म्हणता का?
हे 10 वर्षांनी माझ्यापेक्षा मोठे आहेत.
74 मधली होती, 74 मधली.
हो.
आणि मग आता हे हे तरुण, मी झाले म्हातारी, काय करणार सांगा?
म्हणजे पप्पा, मम्मीनी पप्पाला बुड्ढा म्हणवलंय आणि स्वतः म्हणतेय की मी एवढी म्हातारी नाही झाली. हा.
सारखं.
जवान.
अजून मी 18 वर्षाचीच आहे.
हे बघा.
मी तशी नाही म्हणत, मी तशी म्हणत नाही.
ए जलीम जलीम,
तुमच्या तर माझ्यात किती वर्षाचा फरक आहे हो का?
अरे हॅपी बर्थडे का करणार?
पहिले लग्न ठरत होती,
पहिल्याचा काळच लय वेगळा होता.
आली की जानेवारी?
पहिलं लग्न कसे ठरत होती? मी पप्पापेक्षा 10 वर्षांनी लहान आहे.
काय बोलायचंय पप्पा? पप्पा, मम्मी म्हणती,
अरे तिच्या तोंडाकडे बघून वाटतंय का 10 वर्षांनी लहान आहे ती?
मम्मी म्हणती तुम्ही म्हातारे आहेत आणि तुम्ही मम्मी पेक्षा जास्त 10
हा मात्राच आहे, मी मात्राच आहे.
अगं, तसं नाही, पप्पा माझ्यापेक्षा 10 वर्षांनी मोठे आहेत, पण मी म्हातारी झाले, पप्पा तरुण आहेत.
वर्षांनी. तेच ना मग. येस, पप्पा एकदम चिकने हँडसम दिसतात अजूनही. बघा कसे आहेत मग. थोडस फक्त पोट आहे ना पप्पा तुमचं, थोडस फक्त पोट आतमध्ये पाहिजे होतं. हा मम्मी, सिक्स पॅक थोडेसे पाहिजे होते.
हा मग तुम्ही विचार करा, 10 वर्षांनी मोठा असणारा माणूस तरुण दिसतोय आणि मी 10 वर्षांनी लहान असणारी बाई म्हातारी झाले.
म्हातारी झाले.
कशाने झाले असं सांगा मला.
बडबडीनी बोलून बोलून, नुसतं बोलून बोलून. सांगते जरा कमी बोला. हा पप्पा, पकले की नाही?
तर माणूस वयापेक्षा नाही नाही मला ऐक जराशी, मला
किती वर्ष झाले लग्नाला? लग्नाला किती वर्ष झाली? किती वर्ष झाले ते सांगा लग्नाला.
30 35.
पकले की नाही मग तुम्ही?
किती वर्ष झाले लग्नाला आपल्या? 35 कसं काय झाले वर्ष आपल्या लग्नाला? आपल्या वर्षाला झाले 37 वर्ष.
35 चालू आहे.
गाईज, मस्त झोपले होते, तेवढ्यात पाणी आलं आणि मम्मी आणि पप्पा आहे ना, आमच्या उजाताई आहेत, त्यांना तिकीट मिळालंय ना, तर तिकडे गेलेत त्यांच्या जल्लोषमध्ये सामील व्हायला. तर एवढी भांडी पडली होती, म्हणलं भांडी घासून घ्यावी. लय म्हणजे लय भांडी आहे, तुम्हाला दाखवते मी. आणि ना प्रतीकला खायची होती बेसनची पोळी, तर एका साईडला ती पण बनवती आता मी तुम्हाला, तुम्ही बघा आता. हे बघा, मस्त बेसनची पोळी बनवते. इथं ठेवला होता चहा आणि आता भांडे घासते. आता मम्मी पप्पा ते कधी येईल ते नाही माहिती, कारण की ते लवकरच गेले ते. सो एकटी पुरतच चहा ठेवलाय मी आता. मला प्रतीक बोलला तो नंतर येईल, आता तो फक्त बेसनची पोळीच खाणार आहे. मग म्हणला ठीक आहे, मला बनवते चहा, कारण मला भूक लागली. तर तो म्हणला ठीक आहे बनव. आमचा 5 वाजताचा नाश्ता बघा काय, बेसन पोळी, चपाती, चहा आणि खारे.
उद्या करायची ना व्हिडिओ.
मस्तपैकी नाश्ता. मम्मी पप्पा गेलेत पार्टी करायला. हा, आपल्या उद्या त्यांना तिकीट भेटलंय. आता तू खातोयस मला माहिती. एवढं तुला कोंबायला कोण लावलं तोंडात?
भूक लागली तेवढी.
या गाईस नाश्ता करायला.
तर ना माझं स्वयंपाकाची तयारी चालली आता. आमचा चहा वगैरे झाला पिऊन मगाशीच. मम्मी पप्पा गेले होते तिकडे, तर तिकडून आले मम्मी पप्पा. ते तिकीट भेटलं उद्या त्यांना सांगितलं तुम्हाला, तर तिकडं गेले होते. मग त्यांना अभिनंदन करून परत घरी आले. मग त्याच्यानंतर चहा वगैरे झाला सगळ्यांचा. आता प्रतीक आणि पप्पा गेले होते, म्हणजे डेअरीमध्येच होते अजून. आज पनीर होतं ना करायचं म्हणून. आणि मम्मी गेली आहे मावशीकडं परत. आता गप्पा मारत बसली असणार आहे. आता डायरेक्ट 9, 9:30लाच घरी येईल. आणि म्हणली होती मी लगेच येते लगेच. आता कसले लवकर येते <laughs> मम्मी. तर आता इथं माझं चाललंय स्वयंपाकाची तयारी. आज काय बनवते तुम्हाला दाखवते. भाकरी झाल्यात करून, आता फक्त भाकरी झाल्यात. इथं कुकरला लावलंय मी उडदाची डाळ, ती छिलकेवाली उडदाची डाळ. आज मस्त असं उडदाचं घुटं बनवते. आता हा कुकर झाला की त्याच्यानंतर लगेच भाताचा कुकर लावते आणि मग एका साईडला भाकरीची भाजीला फोडणी देते. आणि बघू सुक्कं काहीतरी बनवलं तर बनवते मस्तपैकी तोंडी लावायला त्यासोबत पण ठेचा आहे.
राजकारणात पुढल्या वर्षी पप्पालाच उभा करायचा आहे, टेन्शन घेऊ नको.
काकू म्हणती अण्णा, तात्या, पप्पा सगळे अपक्ष उमेदवार आहेत. सगळे नुसते मला नाव ठेवतात.
माझ्या दादा पण.
हा, तर ते रक्तच आहे ना, रक्तच आहे.
दादा पण.
माझं नाव नाही घेतलं, माझं नाही घेतलंच नाव.
अरे
नाही, तू सांगते ना चांगलं चांगलं पण.
नाही, मी पण नाव ठेवते की.
ठेवती बाई.
मी तोंडावर ठेवत असते तिला नाव, मी काय तिला
कुणाला
मग बाकीचे कोण मागं नाव ठेवते तिला?
मागं बोलू का?
कुणाला
ते पोरगा पण तिला तोंडावर नाव ठेवते आणि ते काय सांगते तुझं?
कुणाला?
पण तिला नाव नाही ठेवत मी, तिला सांगत असते असं नको करू,
काकूला समजून.
पायल
हा,
तसं नको.
पण अपक्ष उमेदवार आहे, ती पप्पाला साथ देते.
मला कोणाचंच मत नाही पाहिजे. मला माझ्या नवऱ्याचं, सासू सासऱ्याचं, माझ्या मम्मीचं, बहिणीचं मत मिळालं तरी मी खुशी. आणि मला काकूचं तर मत नाहीच पाहिजे. काकू म्हणून दे पैसे.
ए, आरती बघ कुठं चुकली.
ए, इकडं चुकलंय का पण?
अरे बेसिनमध्ये कशाला?
अहो ते खिडकीवर चुकली, काचावरती.
अगं इकडं.
देखा आपने लापरवाही का नतीजा।
मला तिला ठसका लागला असेल, काय करू? तिला पडला.
अरे डायरेक्ट समोर कसं काय घाललं?
अहो त्या काचावरती ते समोरच्या
अरे कांदा खायला इकडं पडले पीठ, त्याच्यात नाही टाकलेले मी.
आणि समोर बघ, खिडकीवर दिसतंय इथून पाणी समोर.
खिडकीवर.
मला तिला ठसका आला असेल, मग ठसका लागला असेल तिला.
अरे पण तिथं खायचं सगळं सामान आहे.
अरे त्याच्यावरती नाही पडले.
गप्पा बसा, त्या खाण्याच्या ह्याच्यावर पडलं.
येडेस का?
शी सोनू, ते डाळीत पण पडलं. मी नाही बनवणार ती डाळ आता.
त्याच्यावर नाही पडलं ना.
काय तुम्हाला तिथं डाळ ठेवली, तिथं बघा, तिथं सगळं वल्ल वल्ल झालंय.
या साईडला इकडे वर ठसका
नाही,
नाही, मी नाही बनवणार ती डाळ.
लागलाय.
ठसका लागला असेल तिला, ती तिकडं गुळणी टाकली असेल तिने. बोललो ना आपण.
बेसिन लावते, बेसिनमध्ये चुकत आहे.
तिकडं तिकडं कोणी नाही,
कुठं बेसन लावली?
आता गाजर खाली घास लागला म्हणून पाणी घ्यायला गेली.
इथं बघा, ह्याच्यात पडलं असणार आहे.
अगं ए ग, काय पण नको बोलू.
नाही,
अहो तिथंच होता काकूच्या समोर. मी नाही बनवू शकत आता. हे फेकून 1 किलो डाळ फेकून द्यायची ना.
मनात नको आणू काय पण.
धन्य बाई धन्य.
इथं का चुकली?
तू गाजरच टाकलं रे,
कंट्रोल.
मग हलवा काय बनवायचा?
इथं का,
मग तिला मग सांगितलं ना, नको का म्हणलं?
इथं का आत गेले मग तुम्ही?
काय
द्या आता मला परत डाळीचं कुकर लावून.
अगं काय झालं काय?
नाही जाणार आहे, तसं जाणार आहे.
नाही, मी नाही बनवणार ती डाळ.
नाही सांडलं पाय पण, नाही सांडलं, नसेल सांडलं.
बनवते, तुम्ही खाणार का मग? तुम्ही खावा, आपण दोघं नाही खायचं.
कसं सांगतात बाहेर समोर पडलं असेल.
नसेल सांडलं अगं. ती नाही म्हणते मग काय तिला नाही खायचं का?
अगं मला काय
पण तू नाही खायचं, तुला आणि मला वेगळं बनवते दुसरं काहीतरी भाजी.
हा काय वेगळं म्हणून ते? अरे नसेल पडलं काय त्यात.
नसेल पडलं.
नाही,
अगं काय मी काय काय दुधखुळी आहे का ग?
अगं ते तुझ्या मनात येतं का पायल? पायल, तुझ्या मनात येतं तसं.
का दुधखुळी आहे मी?
हा दूध खोळी कधी
का बारीक पोरगी आहे?
कसं येतं माझ्या मनात,
लहान पोरगी कधी?
हा
मनात येतं तुझ्या तसं तसं. ते काय इडी आहे का
हा तिला इडी काय एवढी, तिला कळतं की सगळं.
मग
पण दुसरं बनवतं काहीतरी तुला आणि मला.
ती नेमकं 12 वर्ष संसार. हम्म.
तुझ्या मनात काय पण येतं. मनात नाही आणायचं तसं काय पण.
अय ड्रायव्हर
दुसरं बनवणार दोघांना.
नाही तसं सांगलं पाहिजे.
गप तू.
जसं सांडलं ग पायल.
नाही नाही काकूला कळतं बाळा, एवढं नको टेन्शन घेऊ.
अरे कुठं बघ तिथे एवढं दिसत नाही, सगळं पाणी पाणी झालेलं इथे किचन मध्ये.
हा मग खाली काय सांडलं, समोर सांडलं ना
मग टिप्पा नाही आवडत त्यात.
नंतर उडला.
त्या हातात, तिने हातातला तांब्या खाली पडला तो.
मनात आणलं की तसं मनात येतं काय पण करते.
हा आणि साहेब गाजर काय चालू आणलंय करायला, गाजर संपवायला लागलं मम्मी. काय गाजर चालू करणार आहेस तो?
आता चालू तुमच्या घास वाजता झाला म्हणून मी पाणी प्यायला लागले.
हा होय का? गाजर चालव नाही म्हणत मला वाटतंय संपला गाजर तो खाऊ दे ना आम्हाला. गाजर चालव, गाजरचं काय उद्या परत खाईल तो, मग काय कर.
खातोय ना तसा, मग गाजर हलवा करायची गरज काय?
आणि मग माझं काय,
गाजर हलवा.
माझं काय त्या तुझा खातो, माझं काय?
गाईज चला आता आम्ही वरती आलो आणि मी गेलो त्यात चालायला. आज मी खूप जास्त चालले, खूप म्हणजे खूपच, अर्धा तास चालले मी आज. कारण रोज मी काय 10, 15, 20 मिनिटपर्यंत चालते, पण आज जास्त चालले जरा आणि बरं वाटतंय जरा, पाय मोकळे वाटतं ते. कारण की ना माझी कंबर एवढी दुखतीये, म्हणजे आता आता तर खूपच दुखायला लागली, झोप पण येत नाही नीट. आता 3 महिन्याच्या नंतर पण, डिलिव्हरी नंतर पण, आताच मैत्रिणीसोबत बोलत होते, तिची पण आताच डिलिव्हरी झाली होती, म्हणजे आता काय 4-5 महिने झालं रिसेंटली. तर त्याच्यामुळे मी तिला विचारत होते की काय असतं, कसं असतं, तू काय करायची, तुझं हे दुखत होतं का, तुझं ते दुखत होतं का. मग ती सांगत होती मला असं करायचं, तसं करायचं, हा हे असं होतं, तसं होतं. टेन्शन आलेलं आहे, काय होणार आहे, कसं होणार. पण जाऊन जाता आता टेन्शन घेऊन तर काही फायदा नाही, कारण मी टेन्शन घेतलं तर कसं व्हायचं ना. मला <laughs> स्ट्रॉंग राहिलं पाहिजे. आणि सांगायचं एवढंच आहे की खूप जास्त कंबर दुखते आणि त्याच्यावर काही उपाय नाही आहे. काल मला प्रतीकने 2 उषा पण दिल्या होत्या, पल्ला झोपामध्ये झोपताना ह्या 2 उषा घे म्हणून, पण त्या उशांना मी अशी आलटी झाले पलटी झाले की त्या उशांना मला घेऊन असं परत पलटी व्हायला लागायचं. मग मीच वैतागले त्या उशांना आणि ठेवून टाकले परत त्या उषा, काय घेतल्या नाही आता उषा. ड्रायफ्रूट भिजत टाकते, रोजचं माझं नाईट रुटीन कंप्लीट करते, गोळ्या खायच्या त्या अजून, आणि मग झोपून जातो. ब्लॉग कसा वाटला लाईक कमेंट शेअर करून नक्की नक्की सांगा. उद्या भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.